हो चिकूचे बाबा, मी काय म्हणत आहे?
का म्हणून राहिली सांग ना तर.
हो उद्या श्राद्ध आहे आपल्या इथं, तर मी म्हणते आजच आणून घ्या भाजीपाला.
आज कशाला, तर उद्या आणून होईल ना.
नाही नाही आजच आणा, चांगला साफसूफ करून ठेवा लागते, वेळेवर आणता. मागच्याही वर्षी तसेच केले होते तुम्ही, मग उशीर नाही होत का स्वयंपाक बिंपाक करायला? माहीत आहे का तुम्हाला? हं? सकाळी सकाळी मंडीमधून आणला भाजीपाला तर स्वस्त मिळते.
हा, असा किती स्वस्त मिळते तर माहीत नाही. चांगला राहते का? एकही निवडून नाही देत ना, काही नाही, हात नाही लावू देत. जसा असला तसा घ्या म्हणतात.
हो पण आता त्या दिवशी शांतताईच्या इथं ते महालक्ष्म्यांचं जेवण होता, हां त्यांच्याही घरून तो मंडीमधूनच आणला ना भाजीपाला, चांगलाच तर होता ना, अर्ध्या किमतीमध्ये मिळते म्हणतात. बाजारात पन्नास रुपये किलो वांगे असतील तर पंचवीस रुपये किलो वांगे मिळतात खरं. मग एक अर्धा खराबही निघाला तर का होते? आणि त्यांची सोडा या सरपंच ताई, हां आपल्या घरी का कमी आहेत का त्या? हं, आता गणेशजीचं जेवण दिला त्यांच्या घरी, त्यांच्या घरी पण तर तसेच मंडीमधूनच आणला ना. म्हणून म्हणतो तुम्हाला तुम्ही जा, आता दहा वाजेपर्यंत भेटते खरं, मग नाही मिळत.
बघ ललिता, चांगला नाही मिळेल ना सामान तर मग मला नको म्हणशील ना, असं आणल्या तसं आणल्या, घनघन नको लावशील.
आता जाणून बुजून खराब माल नको आणाल बाबा, चांगला पाहूनच आणाल. नाही तर म्हणाल ह्या ललित आल्या सांगितलं, हां मग नेऊ दे कसाही माल, असा नाही चालणार. जा बाबा पटकन, हं नऊ वाजून गेले, लवकर जा, मग बंद होईल, नाही तर मिळणार नाही आहे काही माल.
हम्म, दे जातो. किती किती का आणायचं आहे तर ते सांग.
मी काय म्हणते वांग्याचीच भाजी देऊन, दुसऱ्या भाज्या नाही देत. हं? वांग्याचीच भाजी देऊन, कोहळा काही परवडत नाही. मागच्या वर्षी आपण कोहळ्याची भाजी दिला होता, वांग्याची चांगली होती भाजी.
हो तर किती किलो आणावं लागतील वांगे?
अं, मी काय म्हणते पंधरा किलो वांगे आणून घ्याल, दोन किलो आलू आणाल आणि पाच किलो टमाटर, अर्धा किलो मिरची.
अजून गोबी वगैरे?
अं, गोबी वगैरे नाही, पण आणून घ्याल एखाद किलो, घरी वगैरे लागेल ना भाजीपाल्यासाठी.
झालं का? एवढंच आणायचं आहे का? अजून अद्रक लसण?
हो अद्रक आणाल, लसण नको आणाल, होते घरीच आहे ना लसण.
हम्म, ठीक आहे ठीक आहे. दे आण थैला दे आणि कागद ना पेन आण, लिहावं लागेल, लक्षात नाही राहणार.
का बापा भुलक्कडच आहात तुम्ही तर, हं? एवढ्याचं सामान लक्षात नाही रा राहत का तुमच्या?
राहते लक्षात, पण एखादा सामान चुकला पिकला ऐन वेळेवर मग आली उपात, मग लावशील माझ्या मागे टनटन. हां, हा सामान नाही आणले, तो सामान नाही आणले. अजून सांबार तर सांगितलीच नाही आणायचं आहे की नाही तर.
हो बघा सांबाराच्या आठवणच विसरली.
बरं मग असा डोक्यातून जाते. हां, म्हणून म्हणतो लिहून टाकतो, असो आपल्या खिशात चिठ्ठी.
हो हो लिहा लिहा. हो ना मेथी भाजी आणाल, फोडणीत टाकावा तर चांगली भाजी लागते छान.
हो ठीक आहे ना, आणतो. आण ना पटकन कागद न पेन आण ना.
मी थैला आणते, तुम्ही कागद पेन आणा, कुठं आहे तर मला माहीत नाही आहे.
हिला का माहीत राहते तर माहीत नाही, जेव्हा पाहिला तेव्हा माहीत नाही आहे मला, माहीत नाही आहे बोलते.
बापा वहिनी कुठं होत्या? फोन केली होती तर फोन नाही उचलला ना? हो ताई आंघोळ करत होती. घरी कोणी नाही आहेत का? आहेत ना तुमचे भाऊ वगैरे, समोर टी व्ही सुरू आहे पाहून राहिले, त्यांना काही मोबाईलचा आवाज आलाच नाही. काय म्हणता ताई, झालं जेवण वगैरे? हो जेवण वगैरे झालं. आता म्हटली खूप दिवस झाले फोन नाही लावली तर करून बघते. या ना गावी वहिनी, मागच्या वर्षी आले होते मस्त चिकन बिर्याणी खायसाठी. हं, या ना. <laughs> नाही नाही ताई आता नाही जमत.
तुम्हीच या एखाद्या दिवशी. बघू आता, आता तर श्राद्ध चालू आहेत. बरं झालं वहिनी आता फोन केला तर, आता जाणारच होती मी स्वयंपाक करायसाठी. कुठे जाणार होते स्वयंपाक करायला? हां, बोलवायला आले होते, श्राद्धाचा स्वयंपाक आहे तर पोळ्या बनवायसाठी नाही का? हां, असं असा. अजून का म्हणता, तब्येती वगैरे ठीक आहेत सगळ्यांच्या? हो, तब्येती वगैरे ठीक आहेत. ठीक आहे वहिनी, ठेवते आता, त्या बाया आल्या त्यांच्यासोबत जाते मी. हो ठीक आहे ना ताई.
शांता, ओ शांता.
काय आहे जी?
अरे शांता, माझ्या मावस भावाचा फोन आला होता.
हो का, काय म्हणत होते?
श्राद्धाचं जेवण आहे म्हणत होते, तर या म्हणत होते.
हां, पहिला श्राद्ध आहे ना, बरोबर आहे, बोलवत असतील.
तर तयारी कर मग, चालले जाऊ.
हां, तुम्हीच गेले असते तर, मी नाही येत म्हणत होती.
एकटा जाईन तर तसाही म्हणतील ना, हं? वहिनीला काऊन नाही आणले, वहिनीला काऊन नाही आणले. आणि एकटाही जाईन आणि दोघेही जाऊ तरी पेट्रोल तेवढाच लागणार आहे. एकाच बाजेकडे जाऊ ना, सायंकाळपर्यंत येऊ.
असे म्हणता का? ठीक आहे बाबा, जाऊ मग.
हो, तर लवकर करशील तयारी हा?
हो हो, आता भांडे बिंडे घासून टाकते, अजून झाडून टाकते. हं? आहे भात भाजी तर मुलांना होते मग, पण आता गवत आणायला जायचा होता ना.
राहू दे, जातो मी, दोन चार पेंड्या आणतो गवताच्या. हं? राहू दे आता, तू घरचे कामं कर.
ठीक आहे ना तर. अहो सोनूचे बाबा.
काय झालं, का म्हणते?
हो, थैला न्या ना, पा- भेंड्या वगैरे निघतात का तर पाल.
हो ठीक आहे.
अरे इंदू, ये ये बाबा इंदू. हा, एकटी चाली ना, वहिनीला नाही आणली? वहिनी कुठं आहे? त्या तर कालच गेल्या बाबा. कालच गेल्या? हो, आता कुठं पाहुणे थांबतात का दोन तीन दिवस? कालच गेले, अकरा बारा वाजे जेवण केलं आणि. असं का? तर त्यांच्या इथंही श्राद्ध वगैरे आहे तर मग घरी कामं राहतात ना, तांदूळ गहू करा, हं? अं, घर झाडझूड करा, हा तो कमी कामं राहतात का काही कार्यक्रम म्हटला की? हो ते तर आहे म्हणा. हा डब्बा होता तुमचा तर म्हटली नेऊन देते आणि पैसेही देऊन देते. बापा, डब्बा कुठं परत होता का आणि पैसेही परतात का? हं? तसा नाही राहत शांतताई. कसा मग आपण दुसऱ्या कामामध्ये राहतो, मग जाते आठवण विसरून. बसा ना बापा, उभ्याचा कसे तर. मग तो मागे येऊन एक पायलीचा भात बनवला तर तसाच राहिला का की जेवण केलं कोणी? कुठं बाबा ताई, कोणीच नाही जेवण केलं मग, फक्त माधुरीचे बाबा जेवले थोडासा आणि भाऊ जेवला. असं का? मग तसाच राहिला नाही? हो तसाच राहिला नाही तर का तर. आता आम्ही म्हणणार होती वगैरे की राहू द्या, होऊन जाते एवढ्यात म्हणून, पण कसा मग थोडासा कमी गेला तर कमी गेला कमी गेला असा होते ना. हो तो तर आहे म्हणा, थोडासा जर कमी गेला तर असा वाटते आपल्याला की अजून घेतला असते की काय यांनी, हं? तो वाचला तो परवडते, जाऊ द्या. मग सकाळी फोडणी वगैरे टाकली आणि थोडासा नाही म्हटली रजनीला, नाही म्हटली, रजनी घेऊन गेली थोडासा आणि दुर्गाई घेऊन गेली थोडासा, झाला. भाजी वगैरे नाही गेली ना कमी? नाही नाही, उलट वाचली थोडाशी भाजी. हो तो वाचला तो परवडते. कढी बरोबर झाली, कढी वगैरे नाही वाचली. हां, आता समाज म्हटला की थोडासा वाचतेच, हं? कधी कमी जाते तर कधी वाचते. तरी झाला तरी हं, आधी किती पाच पायल्याचा भात झाला, मग दोन पायल्याचा, सात पायल्या लागला आणि मग तो एक पायलीचा बनवला तर तसाच राहिला.
हो, सात पायल्याचा लागला नाही भात. हो, आणि सहा पायल्याच्या पोळ्या. बापा ना इंदू, माधुरीला बोलवली नाही ना? हं? माधुरीला जावयांना बोलवायला पाहिजेत होता. तुमच्याकडून गणेशजी होते यावर्षी, हं? तर जेवण करायला बोलवायला पाहिजेत होता ना. लावली होती बापा, फोन लावली होती मी. तर त्यांच्या घरासमोरच सार्वजनिक गणेशजी राहते खरं. तिथं सेवक म्हणजे हे इवाईच, हं? तेच राहतात, आरती बिरती सगळं सगळं म्हणजे ते इवाईच पाहतात. तर म्हणून ते काही आले नाही. जावई पण सुट्टी घेतात खरं, त्या दिवशी नाही जात म्हणे, सांगत होती माधुरी. आणि यावर्षी त्यांच्याकडून हळदी कुंकू वगैरे राहिलं असेल आणि जेवणा बिवणाच्या त्यांच्या अंगणात राहते खरं, तर मग म्हणून ना नाही आले ते. असं का? मी म्हटली बापा माधुरीला फोन नाही लावली का बापा? हो लावली होती, फोन लावली होती. आता झाला दिवाळीलाच येते का का? हो आता दिवाळीलाच येईल. सांगा ताई, किती दही किती लिटर दिले होते? दही चार लिटर आणि तूप एक पाव ना? हो एक पाव तूप. किती रुपये लिटर दिले तर मग दही? साठ रुपये लिटर. साईंचं चोवीस म्हणजे दोनशे चाळीस रुपये दह्याचे झाले नाही का? आणि तूप कसे दिले तूप? तूप दीडशे रुपये पाव, म्हणजे दोनशे चाळीस आणि दीडशे, हं तीनशे नव्वद, तीनशे नव्वद झाले नाही? हो हो. शांतताई, अ शांतताई, दरवाजाही खुल्लाच आहे ना, कोणीच नाही आहेत बापा इकडे. इकडे मागे बसल्या हं? कोणी समोरून काही उचलून नेऊन घेईल, पत्ता नाही लागणार. दरवाजा खुल्लाच होता. का नेणार आहेत ललिता? ते सोपे खुर्च्या नेतील का का? नाही पण टेकून द्यावा ना, इकडे मागे राहतात समोरचा दार. आता समोरचा दार खुल्ला होता तर पहा का मी समोरूनच आली इकडे आतमध्ये. का झाला तर आली तर? तुलाही ना मोठा हे आहे बाबा. सरपंच ताई तर डब्बा धरूनच बसले आहेत ना. अहो ललिता, यांच्याच डब्बा आहे शांतताईच्या. त्या दिवशी दही आणला होता ना, तर आता आणून दिली. असं असा ये ना ललिता, बस ना. नाही नाही ताई, बसत नाही. उद्याच्या श्राद्ध आहे आमच्या घरी, कामं खूप आहे. माझ्या दळण बिळण काहीच नाही झालं आहे, गहू वेचायचेच आहेत. बापा आता गहू बिहू काऊन नाही वेचले तर? अं? गहूच नव्हते ना घरी. आता कालच राशन दुकानामधून राशन आणला, तरी काल चाल पाकड करून ठेवली. आता वेचायचे आहेत फक्त आणि चक्कीवर नेऊन आणायचे आहे लावून. तांदूळही केली काल वेचवाच. आतापर्यंत झाड झूड हा तोच झाला. हो होते नाही तर का आता. आताच बापा गौरीलाच झाडली होती, तरी ना असे जाळे पकडतात. हो ललिता, दोन दिवसात नाही तर जाळे पकडतात. तर ताई मी काय म्हणते, दही पाहिजेत होता हं? आधी काऊन नाही सांगितले तर दही पाहिजेत होता तर हं? दोन दिवसाच्या आधी सांगावं लागते. अं, का करू, सांगितले नाही ना काही नाही. आता आठवण आली तर म्हणलं जाऊन पाहते. काऊन नाही बनवले का तर दही? नाही नाही तसं नाही आहे वगैरे म्हणा, पण किती पाहिजे मग तुला? अं, जास्त नाही, तीन लिटर पाहिजेत होता. हो सर, तीन लिटर पाहिजेत होता का? ठीक आहे, भेटून जाईल. परवाच्या दिवशीचा एक आहे की नाही ऑर्डर, तर त्यांच्यासाठी म्हणून टाकली होती. तर आता रात्रीच्या दूध टाकून द्यावं लागेल. हो मला आधीच्या द्याल बापा हं, चांगला आंबट, नाही तर मग आंबट नाही होईल कढी. हो काल टाकली आहे आणि आजच्या पण दूध टाकली आहे.
एक काम करशील, कालचा आहे तीन एक लिटर टाकला वेगळा, तो घेऊन जाशील तू. त्यांचा ऑर्डर ना मोठा आहे, दहा लिटर दही सांगितलं आहे. ठीक आहे ना मग, कालचा केला आहे ना तोच द्या, चांगला होईल आंबटही. देऊ का आताच मग? मी तर बापा पैसेही नाही आणली ना डब्बाही नाही आणली, म्हणलं फक्त सांगून ठेवते. का ललिता, पैसे आणि डब्बा कुठं परते का? हं? देशील मग. हो बापा, आमच्या इथं तसाच आणला होता, आता डब्बाही वापस करायला आली आणि पैसेही आणली सोबत, देऊन देते म्हणून. हो तर मग तसंच करा ना, ह्याच डब्यामध्ये देऊन द्या. हं, आणि पैसे मग उद्या किंवा परवा देईन. हो हो देते देते, बस ना चहा पिऊन जा आता आली तर. ना ताई, चहा प्यासाठी वेळ हो लागेल ना. का ललिता, आज तर जागतिक चहा दिन आहे, हं? आणि आज चहा नाही पिऊ म्हणते का तू? <laughs> म्हणजे चहाचाही दिवस आहे का? हो, आज जागतिक चहा दिन आहे. आत्ता होते दोन मिनिटात, लवकर बनवा बापा, गहू वेचायचे आहेत आणि चक्कीवर न्यायचे आहेत गहू.
आपल्याकडे कमी रेटमध्ये होलसेल माल मिळतो. सांगा मग तुमचे ओळखीचे असतील त्यांना. हो हो सांगतो सांगतो. तुमचे बाबा नाही आले ना? त्यांची तब्येत बरी नाही आहे. नाही म्हटलं दरवर्षी येतात की नाही? हं? मस्त आहेत तुमचे बाबा बोलायला वगैरे. आता तुम्ही नाव सांगितले तुमच्या बाबांच्या म्हणून, नाही तर मी तुम्हाला ओळखलो नसतो. हो बाबाच म्हणाले, तुमच्या दुकानाचा ॲड्रेस दिला आणि नाव सांगितलं आणि तुमचा फोन नंबर पण दिला. म्हणायला बसले की तुमच्या दुकानातून दरवर्षी होलसेल माल न्यायचा राहिला की नेतो. हो खूप गावोगावी जातो माझ्याकडला माल. ते चिल्लर विकणारे माल विकणारे ते माझ्याच दुकानातून नेतात ना. खूप मोठा धंदा आहे तुमचा तर मग. लसण नेतो म्हणत होते ना? नेतो म्हटलं, पण तुम्ही रेट कमी नाही करत आहात ना लसणचा. अरे बाबा, साडेतीनशे रुपये किलो म्हटलं तरी असं चारशे रुपये किलो आहे. यावर्षी खूप महाग झाला लसण. आता मलाच ठोकमध्ये हं, तीनशे साठ रुपये किलो लसण पडला का? मी फक्त दहा रुपये कमवत आहो एका किलोवर. नाही तर का तुम्हाला वापस पाठवलं असतो का? राहू द्या राहू द्या, घरी लावलो होतो फोन, म्हटलं लसण आणावंच लागेल का की आहे घरी? अं, तर म्हणाले की असू द्या म्हणून, आहे म्हणाले घरी. असं का? तर मग ठीक आहे ना. अरे धनपाल भाऊ, नमस्ते धनपाल भाऊ. नमस्ते बाबरा भाऊ, नमस्ते. नमस्ते जी नमस्ते. त्या दिवशी तर गावी दिसत होते ना, कधी गेले मग गावी तुम्ही? कालच आलो बापा, कालच आलो. जेवण बिवण केलं आणि मग कालच निघालो आम्ही अकरा बारा वाजे. भाजीपाला घ्यायसाठी आले का तुम्ही? हो, उद्याचा श्राद्ध आहे तर आता आजच नेऊन टाकतो म्हटलं भाजीपाला. हो बरोबर आहे, मी घेतलो, आमच्या इथं आजच आहे. झाला आता सामान घेऊन आता जातो, निघतच होतो आता. मी तसाच म्हणलो हो, उद्या आणीन हं ताजा ताजा. तर हे ऐकली नाही बापा आमच्या घरची ललिता, नाही म्हणते आजच आणा म्हणते. नाही ताईचा म्हणणं बरोबर आहे. हं? कसा उ- उशीर होते ना आता बघा ना, मला मलाच आता जायला उशीर होईल. आमच्या घरी बोंबलतील माझी आई वगैरे. मलाही कालच न्यायला पाहिजेत होता. का रेटनी मिळाला तर मग? ते लावतात बरोबर रेट लावतात. होलसेल आहे हे दुकान, ते लावतात बरोबर. जो जो पाहिजे तो तो सांगा तुम्ही.
पण हे काय भाऊजी, हात नाही लावू देत हं? जसं आहे माल तसा घ्यावा लागते. असं का? असे पन्नास रुपये किलो टमाटर आहे, आता ठोकमध्ये तेवीस रुपये किलो लावला टमाटर. चला, ठीक आहे भाऊजी, तुम्ही आता विचारा, मी ज- निघतो, उशीर झाला आधीचाच. हो हो, ठीक आहे ठीक आहे. बोला काकाश्री, श्राद्धाचं जेवण आहे का? हो हो, पण हे वांगे तर ताजे नाही दिसत आहेत हं? आणि डागही आहे वांग्यावर, फ्रेश माल नाही दिसून राहिला बा. म्हणूनच फसताना काका, हां, फ्रेश माल पाहिजे तुम्हाला, औषधीचं राहते फ्रेश माल. हा वांगा खाऊन पहा नेऊन तुम्ही, मग म्हणाल हं, का वांगा दिले म्हणून. पण आमच्या घरची म्हणेल ना हे का वांगे आणले म्हणून. अजी काका, तुम्ही ना माझ्यावर भरोसा ठेवून हे वांगे तर न्या, हं, मग दुसऱ्यांदा या आणि सांगा मला कशी भाजी लागली म्हणून. दिसत आहे असा वांगा पण गोड आहे आणि बिना औषधीचा आहे. तुम्हाला ताजा ताजा दिसेल माल आणि फ्रेश दिसेल ना, तो सगळा औषधीचा राहते. पहा बाबा, आता तुमची इच्छा, नेने नाही नेने. कसा करू बाबा, हं? बिना औषधीचा आहे म्हणते वांगा. ललिता बोंबलेला हा असा वांगा नेईन तर. किती किलो वांगे लागत आहेत तुम्हाला? बारा किलो लागत आहेत. बाराच्या ऐवजी चौदा किलो न्या. किती निघणार आहेत हं? डागिले वांगे दोन किलो निघतील, पण मग तुम्ही भाजी खाऊन बघाल. बस आता वीस एक किलो माल राहिला आहे, सगळा गेला माल. नऊ वाजेपर्यंत खूप गर्दी राहते. आता झाला, आता बस बंद करतो आणि जेवण वगैरे करायला जातो मी. बोला लवकर बोला, उशीर होत आहे. हं, द्या बाबा आता म्हणतास तर. रेट वगैरे बरोबर लावाल? अरे बापा, रेटची चिंता करूच नका तुम्ही. मार्केटमध्ये जो रेट आहे त्याच्या अर्धा किमतीत मिळते सगळा माल ठोकमध्ये, पण निवडून नाही देणार हं? कसं आधी सांगितलं बरं, नाही तर मग कोणी कोणी हं, घनघन करतात. नाही नाही, माहीत आहे, आता ते भाऊ भेटले होते त्यांनी सांगितलं. काका तर एका थैल्यात नाही येणार ना? नाही नाही, आतमध्ये पोतडी आहे ना. बापा भाऊ घ्यायचेच आहात का? हो, ते सरपंच भाऊ नाही का हं? त्यांच्या साडा ते मिळाले इथं, तर मग त्यांच्यासोबतच बोलत होतो. आणि तुम्ही गाडी कोणाकडे लावले तर खूप उशीर केले ना भाऊ. तिथं गाडी लावलो होतो तो मेटॅडोवाला म्हणते इथं गाडी नका लावू म्हणते, हं? इथं जे गाडी लावला तर मग मेटॅडो निघणार नाही म्हणते, तिकडे दूर न्यावं लागला, मग तिथून पायी यावं लागला. असं का? मग हा सामान कसा कसा नेऊन तर सामान घेतल्यावर आणतो ना मी गाडी. द्या भाऊ चिठ्ठी द्या, का का पाहिजे तर लवकर द्या. हो देतो देतो. भाऊ तुम्हाला का पाहिजे? नाही जी, मला काही नाही पाहिजे, मी यांच्यासोबतच आहो. हो, माझे बहीण जावाई आहेत. असं असं, हां ठीक आहे, द्या द्या, हं, चिठ्ठी द्या.
बापा ललिता वहिनी, तुम्ही तर मगाशी नेतांनी दिसले ना डबे. हो, एक वेळा ठेवून आली.
आणि मग घरी आली तर लाईट गेली, तर मग अं, म्हटली आता झाडझूड वगैरे करून टाकते मग नाही. आता लाईट आली तर आता जात आहे चक्कीमध्ये. हो, तर एवढा मोठा दळण कशासाठी तर हं? मग अशी डोक्यावरही दिसला डब्बा आणि हातातही दिसला थैला तुमच्या. बापा, तर उद्या श्राद्ध नाही आहे का आमच्या घरी हं? तर मग अं, डाळ तांदूळ गहू लावून आणावं नाही लागत का? आता गहू सात आठ पायल्या गहूच नेत आहे लावायला. असा असा श्राद्ध आहे ना उद्या? हो, आताचीच सांगते हां, कपडे अर्जंट असतील तर आता आजच शिवून टाका, नाही तर मग वेळेवर म्हणता अर्जंट कपडे आहेत हं? माझ्या नाही जमत. का वहिनी, तुम्हाला कधी नाही म्हटले का? मागच्याही वर्षी तर आली होती ना स्वयंपाक करायला. हो, आल्या होत्या, पण आता कसं सांगून देते म्हटले आता दिसल्या तर हं? असा म्हणजे आता सांगितलं तर आताच्या सांगितल्यावर मी उद्या येईन का? घरी सांगायला नाही येणार उद्या? येईन ना, उद्या सांगायला येईन ना, पण आता सांगून देते हां, अर्जंट वगैरे असतील कोणाचे तर आजच शिवून टाका. हो हो. कुठे चालली तर सूर्यकांता? मी ना दुकानात चालली, धागा आणायचा आहे, आहेतच नाही माझ्याकडे त्या कलरचे धागे. आता मिळते का तर का माहीत, दुकानात जाऊन बघते म्हटले. तेवढे सारे रील आहेत माझ्याकडे, पण ना तशा कलरचे आहेच नाही. असं का? चला बापा जाते, वजनी आहे, गहू आहेत आठ पाहिल्या इथं डब्यामध्ये, मान दुखेल माझी. हो जा, मी पण दुकानात जाते. बरं तर मंडळींनो, उद्या आमच्या इथं श्राद्ध आहे, या जेवण करायला. मग आजची श्राद्धाची तयारी कशी वाटली तुम्हाला हं? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा.